करून खाऊ घाल या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष गुरुवार स्पेशल साबुदाण्याची खीर कशी बनवायची. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहा, इथे मी गॅसवरती पातेलं गरम करून घेतलेलं आहे. आता या गरम झालेल्या पातेल्यामध्ये आपण एक ग्लास पाणी ॲड केले आहे. पाण्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढून घेतल्यानंतर आपण यामध्ये भिजत घातलेला साबुदाणा ॲड करणार आहोत. पहा, आता साबुदाणा हलवत राहायचा आहे. जोपर्यंत आपला साबुदाणा चांगला शिजत नाही, ट्रान्सपरंट होत नाही, तोपर्यंत तो छान शिजवून घ्यायचा आहे. ही खीर खायला खूप छान लागते. जर तुमच्या घरात लहान बाळ असेल तर त्याला तुम्ही ही खायला देऊ शकता. त्याचबरोबर जर तुमच्या घरात कुणाला जुलाब लागले असतील तर यात साखरेऐवजी मीठ घालून तुम्ही ही खीर त्यावरती रामबाण उपाय म्हणून करू शकता. पहा, आपला साबुदाणा ट्रान्सपरंट होत आहे, छान उकळत आहे, हलवत राहायचे आहे छान. आता यामध्ये आपण चवीनुसार साखर ॲड करून घेऊयात. इथे मी दोन ते तीन चमचे साखर ॲड करून घेतलेली आहे. आता ही साखर छान मिक्स करून विरघळून घ्यायची आहे. ही खीर करायला सोपी आणि खायला छान लागते. आता यामध्ये मी एक छोटी वाटी दूध ॲड करून घेतलेले आहे. जर तुम्हाला दूध आवडत असेल तर तुम्ही पाण्याऐवजी इथे दुधाचाही वापर करू शकता. मला दूध जास्त आवडत नाही, त्यामुळे मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे. आता यामध्ये मी जायफळ खिसून घेतलेला आहे आणि विलायची पूड ॲड करून घेतलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून आपण उकळी काढून घेणार आहोत. आपल्या खिरीला छान असा कलर येण्यासाठी मी इथे थोडासा केसर ॲड केलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही केसर ॲड नाही केलं तरी चालेल. पहा, आपली मस्त अशी खीर तयार झालेली आहे. ही खीर तुम्ही नक्की ट्राय करा. आपण या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी पाहणार आहोत. आता ही खीर आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि खाऊन घेऊयात. पहा, आपला साबुदाणा तुम्ही पाहू शकता किती ट्रान्सपरंट झालेला आहे, मस्त शिजलेला आहे. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत.